नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
आज सगळ्यात आधी मनसेचे प्रवक्ते आणि उपनेते प्रकाश महाजन यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश आताच नुकताच झालेला आहे आणि त्यांच्यानंतर दिनेश कुबल, नगरसेवक कालिना 89 वार्ड, हे सिटिंग नगरसेवक 2017 ते 22चे आहेत. त्यांच्याबरोबर विनायक राऊत, अरे विनायक राऊत तुमच्यातला रे बाबा, राजू नाईक बाबा आणि माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे गटनेते मुंबई महापालिका आणि ज्यांनी अनेक पदं भूषवली ते बबन कनावजे यांचा देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. रवींद्र घोसाळकर, राजू शेट्टी, विशाल कनावजे, घोसाळकर, सुरेश साईनाथ घोसाळकर, अजित सावंत, सर्व त्यांच्यासोबत आलेले सहकारी यांचा शिवसेनेत प्रवेश झाला आहे. कोल्हापूरचे देखील एडी चौगुले, शारदा लवाटे आणि त्यांच्यासोबत इतर लोकांचाही प्रवेश आज शिवसेनेमध्ये झाला आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. गेले 3-3.5 वर्षामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं काम झालं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या, यामुळेच एवढ्या सगळा प्रवेश शिवसेनेमध्ये होतोय आणि इतर लोकांचा देखील विश्वास जो दाखवत आहे तो विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही, ही खात्री बबनराव मी देतो. आपली तर मैत्री खूप वर्षापासूनची आहे आणि कुबल आपले त्यांचे सर्व सहकारी यांच्यासोबत शाखा प्रमुख आणि सर्व राजेश नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत प्रवेश आपण केला. महिला आघाडी पदाधिकारी या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. काळजी करायची नाही, तुमच्या पाठीशी शिवसेना आणि खरी शिवसेना आहे आणि एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो.
आजच्या या माझ्या पक्षप्रवेश
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.